देशपातळीवरील सर्वेक्षणाअंती सांगली मनपाच्या मध्यवर्ती निदान केंद्राचा स्कॉच पुरस्काराने गौरव. केंद्रप्रमुख काका हलवाई यांचा आयुक्तांच्या हस्ते सत्कार. सांगली मनपाच्या महात्मा बसवेश्वर महाराज मध्यवर्ती निदान केंद्रास देशपातळीवरील स्कॉच पुरस्कार मिळाला. याबद्दल निदान केंद्र प्रमुख काका हलवाई यांचा आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्कॉच अवॉर्ड हा भारतातील एक नामांकित स्वतंत्र पुरस्कार म्हणून ओळखला जातो. देशपातळीवरील सर्वेक्षण करून समाजात आणि प्रशासनात परिवर्तनासाठी योगदान देणारे व्यक्ती व संस्थांची निवड या पुरस्कारासाठी केली जाते. सन 2014 ते 2027 करिता स्कॉच संस्थेकडून अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती निदान केंद्र याकडून आरोग्य विभागातील सेवा या सदरात नामांकन करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब, ओडिसा, जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, हरियाणा, बिहार या राज्यातील विविध संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सहभाग नोंदविला होता. भारतामध्ये फक्त सांगली महानगरपालिका याचाच उपक्रम हा अतिशय नाविन्यपूर्ण व स्वतः महापालिकेने राबविला असून यासाठी महानगरपालिकेने स्वखर्चाने नागरिकांना आरोग्य व आर्थिक फायदा होण्यासाठी हा उपक्रम राबविला आहे. येथे देण्यात येणाऱ्या सर्व सुविधांची माहिती, किती प्रकारच्या चाचण्या करण्यात आल्या, तसेच नागरिकांची झालेली बचत याची सविस्तर माहिती देखील या ठिकाणी देण्यात आली. अंतिम प्रवेश फेरीत प्रवेश झाल्यानंतर मध्यवर्ती निदान केंद्रास सिल्वर रँकने सन्मानित करण्यात आले. आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त दरेकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी याबाबत मार्गदर्शन केले. मनपाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनीही यासाठी चांगले योगदान दिले. केंद्र प्रमुख काका हलवाई, मध्यवर्ती निदान केंद्रातील अक्रम मुल्ला, संजय सवणे, विनायक पाटील, मंजुषा ढगे, पूजा पाटील, कविता हवालदार, भाऊसो भिसे, विनायक बन्ने, वसीम सय्यद, ऋषिकेश गोंधळे, कोमल मदने, प्रणव जकाते, डेव्हिड घोंगटी, त्याचप्रमाणे डॉक्टर वैभव माने व अंकुश काळे यांचे देखील मोलाचे योगदान लाभले.
नमस्कार, मी काका हलवाई, मध्यवर्ती निदान केंद्र प्रमुख. नुकताच आपल्या या मध्यवर्ती निदान केंद्राला देश पातळीवरील स्कॉच अवॉर्ड सिल्वर हे अवॉर्ड आपल्याला मिळाले. खरं म्हटलं तर महापालिकेच्या दृष्टीनं हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे. आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा अभिमान आहे. विशेषतः आयुक्त गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या आमच्या सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे आम्ही हे पुरस्कार प्राप्त करू शकलो. त्याचबरोबर जे साधारण हे 3 वर्षे पाठीमागं सेंटर चालू झालं होतं, त्यावेळचे तत्कालीन आयुक्त कापडणीस साहेब पालकमंत्री जयंत पाटील साहेब आणि विश्वजित कदम साहेब यांच्या हस्ते ह्या सेंटरचं उद्घाटन झालं होतं. त्याच्यानंतर आजपर्यंत अविरतपणे या ठिकाणी आपण रुग्णांचे रक्त तपासणी, एक्सरे, ECG या सर्व गोष्टी या ठिकाणी तपासल्या जातात. आज अखेर 55,705 रुग्णांनी या सेंटरचा लाभ घेतला आहे आणि एकूण चाचण्या 1,57,373 झाल्या. पॅथॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर वैभव माने आणि रेडिओलॉजिस्ट म्हणून ओंकार काळे यांची या ठिकाणी स्पेशल नियुक्ती केली आहे, जेणेकरून नागरिकांना रितसर रिपोर्ट जातील. नागरिकांचा प्रचंड फायदा झालेला आहे. साधारण नागरिकांच्या यामधून 4 कोटी 14 लाख रुपयाची बचत झालेली आहे आणि महापालिकेस 45,92,000चे उत्पन्न मिळाले आहे. माजी पालकमंत्री सुरेश खाडे साहेब, खासदार विशाल पाटील साहेब, स्थानिक आमदार गाडगीळ साहेब, तसेच माजी खासदार संजय काका पाटील यांचे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा वैयक्तिक भेट देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आहे. त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. Sangli Prahar या चॅनलद्वारे मी नागरिकांना असे आवाहन करेन की या सेंटरचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि यथोचित चांगल्या प्रकारची सेवा, आरोग्य सेवा या ठिकाणी प्राप्त केलेली आहे, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि त्यांची आर्थिक बचत होईल आणि आरोग्य तपासणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होतील आणि त्याच्यानंतर त्यांना उपचार करणे फार सोयीचं होईल. या दृष्टीनेच या सेंटरचं आपण स्थापना केली आहे.
Sangli Prahar न्यूजसाठी मुख्य संपादिका नीता पाटील.